उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे आपल्या देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. नमस्कार मंडळी, आज आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, जेव्हा मी ही क्लिप रेकॉर्ड करते. काल जेव्हा कामाला जात होते ना, तर तेव्हा वाटेत एक शाळा लागली आणि त्या शाळेच्या मैदानावर मुलं बसली होती. झेंडावंदन झालं होतं त्यांचं, बहुतेक कवायत प्रकार वगैरे सगळं चालू असणार. आणि ते सगळं बघून ना मला अचानक माझ्या शाळेचे दिवस आठवले. जेव्हा आम्ही शाळेत होतो, आमचंसुद्धा असंच सगळं असायचं. झेंडावंदन झालं की खाली बसून बैठे कवायत प्रकार, मग उठून सगळं लेझिम पथक, झांज पथकांचे सादरीकरण व्हायचं. आणि ह्या सगळ्याची तयारी जवळजवळ आठ ते पंधरा दिवस आधी चालू व्हायची. आणि ते बघून खरंच एकदम शाळेतल्या दिवसांमध्ये जाऊन पोहोचले होते. शाळेत ना संचलन व्हायचं मुलांचं, जे एन सी सी आणि एम सी सीमध्ये असे जे कॅडेट होते तर त्यांचं संचलन व्हायचं. मी कधी त्या संचलनमध्ये नसायचे, पण ते बघायला मला एकदम भारी वाटायचं. आणि त्याचप्रकारे आम्हाला शाळेत आणि ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा घेऊन जायचे आमचे गुरुजी आणि बाई. तिथे झेंडावंदन व्हायचं. मग लिमलेटच्या दोन दोन गोळ्या मिळायच्या, जिलेबी मिळायची एक एक कडं, आणि इतकं भारी वाटायचं ना. आजसुद्धा जिलेबी खातो आम्ही, पण त्या लिमलेटच्या गोळ्या विकत घेऊन खाण्यात तेवढी मजा वाटत नाही की जेवढी तेव्हा शाळेत मिळायच्या ना त्या गोळ्या, तेव्हा वाटायची मजा. त्यानंतर मग आमच्या शाळेत भाषणं व्हायची. जे मोठी माणसं शाळेत यायची झेंडावंदन करण्यासाठी, ते म्हणजे सरपंच असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, आमचे पालक असतील, तर ते आम्हाला आपल्या देशाबद्दल, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याबद्दल, त्यासाठी क्रांतिकारकांनी, हुतात्म्यांनी घेतलेल्या अपार कष्टांबद्दल माहिती द्यायचे. आणि त्यानंतर मग आमची पण भाषणं व्हायची. आम्ही आमच्या तोडक्या मोडक्या शब्दात अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग अशी सुरुवात करून दोन चार ओळी सांगायचो. आणि माझ्या आयुषने केलेलं ते भाषण ऐकून मला माझ्या त्या दिवसांची आठवण झाली. तुम्हाला ते भाषण ऐकायचं आहे का? ती क्लिप मी ते पुढे जोडतीये. तो तुटक तुटक बोलतोय, मध्ये मध्ये विसरतोय, पण प्लीज एक्सक्यूज, कारण तो खूप लहान आहे आणि त्याच्या वयाची असताना मी कदाचित एवढं नसेल केलं जेवढं तो करतोय. आणि त्यासाठी त्याची मम्मी अमृतावहिनी जे कष्ट घेते ना, तर त्यासाठी मला खरंच खूप भारी वाटतंय की त्याला वाचता नाही येतो, अजून पहिलीतही नाही गेला आहे, त्याला वाचता येत नाही, पण त्यामुळे त्याच्याकडून अगदी ते वाचून दाखवणं, प्रत्येक वेळेला एक लाईन टू लाईन त्याला बोलून दाखवणं आणि तेवढं त्याच्याकडून बोलून घेणं. Hats off to our mothers. ती क्लिप बघून घ्या.
जवान.
हळूहळू.
हा.
माझे नाव आहे समृद्ध अमरागरे.
हा.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजीन वर्ग आणि इथे बसलेल्या बाल मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून आणि एक शूरवीराने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आज देखील भारतीय जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करत आहे. अशा या थोर जवानांना माझा कोटी कोटी प्रणाम.
जेव्हा आयुषच भाषण तुम्ही ऐकलत, मलासुद्धा प्रत्यक्षात तिथे जाऊन त्याने जे काही सादरीकरण केलं ते नाही ऐकता आलं, पण वहिनीने मला रेकॉर्ड करून तो व्हिडिओ पाठवला होता आणि तो व्हिडिओ जेव्हा मी पाहत होते तर तेव्हा माझ्यासुद्धा चेहऱ्यावर अशीच स्माईल होती.
धन्यवाद.
जर तुम्हालासुद्धा आपल्या आयुषने केलेलं भाषण, त्याच्या तुटक्या मोटक्या शैलीत त्याने दाखवलेलं स्टेज डेअरिंग आवडलं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये त्याच्या पाठीवर कौतुकाची एक थाप म्हणून दोन शब्द नक्की लिहून जा. तेवढंच त्यालासुद्धा बरं वाटेल. जेव्हा आम्ही त्याला ती कमेंट वाचून दाखवू त्याला खूप आनंद होईल आणि जेव्हा भविष्यातसुद्धा तो हा व्हिडिओ पाहील आणि त्याच्या खाली आलेल्या कमेंट्स वाचेल तर त्यालासुद्धा तेव्हासुद्धा खूप बरं वाटेल. त्यामुळे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आणि आपल्या घरात जे छोटे मोठे आपले भाऊ बहीण असतात, आपले भाचे पुतणे पुतण्या म्हणा, जे कोणी असतात ना, त्यांना अशा प्रकारे आपण शाबासकी द्यायला हवी आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप, ते जे काही करतायत, ते काही चांगलं काम करतायत, त्या कामासाठी कौतुकाची थाप द्यायला हवी. जशी माझ्या पालकांनीसुद्धा माझ्या पाठीवर कौतुकाची थाप दिली होती की जेव्हा मीसुद्धा वक्तृत्व स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट करायचे, ते नेहमी मला सपोर्ट करायचे आणि प्रत्येक वेळेला माझा नंबर येईलच असं नाही, पण ते मला नेहमी सांगतात अजूनही की भले तुझा नंबर नाही आला तरी चालेल, तू जिंकलीच नाही तरी चालेल, पण तू पार्टिसिपेट कर. त्यामुळे आज मी इथे राहून, इथे उभं राहून तुमच्यासोबत जे काही तुटक मुटक का होईना पण बोलते आहे की त्यांचा ह्या सगळ्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि हो, तुमच्यासुद्धा तुमच्या शाळेबद्दलच्या, झेंडावंदनाबद्दलच्या अशाच काही गोड आठवणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात आणि त्यासाठी रिप्लाय द्यायलासुद्धा मला खूप आवडतं. त्यामुळे प्लीज कमेंट बिलो. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांना मी सांगू इच्छिते की माझं नाव विशाखा शिंदे आणि हे माझं यूट्यूब चॅनल आहे, ज्यावर मी कोकणातले सण समारंभ, माझ्या आयुष्यातले काही छान प्रसंग आणि मराठी माझ्या मराठी कविता शेअर करत असते. जर तुम्हाला हे सगळे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज do like, share आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडणार असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी घंटा आहे ती दाबा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कोणत्या दिवशी कोणत्या वेळी एक्झॅक्टली व्हिडिओ अपलोड केला आहे ते. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि हो, माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे वर स्क्रीनवर मी मेन्शन करते आहे, त्यामुळे तिथे जाऊनसुद्धा मला फॉलो केलं तर मला खूप छान वाटेल. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Tata, bye bye, see you. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, आयुषचं कौतुक करा हा, प्लीज कौतुक करा प्लीज. मी आत्ता कुठे आले माहिती आहे? मी आपले जुने व्हिडिओज पाहिले असतील किंवा जे मला ओळखत असतील तर त्यांना माहिती आहे ही वाट कुठे जाते. ही वाट जाते पुढे कलबाच्या मळीवर आणि तिथून पुढे शेकार भाटल्यात, ज्याचा एक व्हिडिओ मी अप ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तोसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीसुद्धा लिंक आहे, तर प्लीज पाहून घ्या. आणि आता सध्या माझ्या मागे हे असं झालं आहे, सगळं गवत एकदम सुकून गेलं आहे आणि त्यामुळे मी वाट बघते पाऊस कधी पडतोय आणि कधी हे सगळं हिरवगार होतं आहे. पण त्याच्या आधी शिमगा येणार आहे आणि असेच छान छान व्हिडिओ चॅनलवर येत राहणार आहेत, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा प्लीज. Bye bye, tata.